ज्या गोष्टींची आपण बरेच दिवस वाट पाहत होतो किंवा राजकारणातल्या अशा एका घटनेची चर्चा सातत्यानं सुरू होती मागच्या महिनाभरापासून, ती घटना काल रात्री एकदाची घडली. म्हणजे त्या घटनेला अनेक मुहूर्त होते आणि ते राजकीय पंडितांकडून वारंवार सांगितले जात होते की आज होणार, उद्या होणार, परवा होणार, आणि ते मुहूर्त टळत गेले. अखेरीस काल तो मुहूर्त साधला गेला आणि रवींद्र वायकर, जोगेश्वरी पूर्वेचे शिवसेनेचे नेते, जे अगदी नगरसेवक पदापासून आमदार पदापर्यंत आले, त्यानंतर मंत्री झाले आणि शिवसेनेत ज्यांचं स्थान, सध्याच्या शिवसेनेतलं त्यांचं स्थान हे एक वेगळ्याच उंचीवरचं होतं. मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये वावरणारे, खास करून रश्मी वहिनींच्या जवळ असणारे असे रवींद्र वायकर जेव्हा हा पक्ष सोडण्याचा विचार करतात, फुटलेला पक्ष, शिल्लक सेना असा आपण ज्या गटाला बोलतो त्या गटात आता राहिलं काय असा जेव्हा विचार केला जातो तेव्हा हे वायकरांसारखे जे काही नेते आहेत जे त्यांचा पक्ष सोडून, त्यांचा गट सोडून शिंदेंच्या शिवसेनेत काल सहभागी झाले, सामील झाले, त्यामागची कारणं जर आपण लक्षात घेतली तर आपल्या लक्षात येईल हे सारं जे काही आहे ते फुकाचं ठरतंय का? वायकरांसारखा एक नेता उद्धव ठाकरेंचा गट सोडून शिंदेंच्या सेनेत आल्यानंतर शिवसेनेला म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला खरोखरच हत्तीचं बळ वगैरे प्राप्त होईल का? या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रांनो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. ज्या घटना राजकारणात घडतायत, लोकसभा निवडणुकीची नांदी झाली आहे आणि रणधुमाळीला प्रत्यक्षात सुरुवात होण्याआधीची ही जी काही मैदानात उतरलेल्या मल्लांची खडाखडी असते, एकमेकांच्या अंगावर माती टाकणं आणि शड्डू ठोकणं वगैरे, ते आता कुठेशी कुठेसं सुरू झालं आहे काही प्रमाणात. आणि त्यात एका मोठ्या घटनेची म्हणजे एका पक्षप्रवेशाची चर्चा जी सातत्याने होते, तो पक्षप्रवेश काल घडला. जोगेश्वरीचे आमदार रवींद्र वायकर. आता रवींद्र वायकरांबद्दलचा जो किस्सा आहे तो मला वाटतं मीडियात इतका इतक्या वेळा चघळला गेला आहे की तो तुमच्यासारख्या सुजान आणि सुज्ञ प्रेक्षकांना तोंडपाठ झाला असेल. त्यामुळे पुन्हा मी नव्याने काही सांगतोय असं नाही, पण मी त्याची उजळणी करून देतो. जोगेश्वरी पूर्वेतला एक भूखंड महानगरपालिकेचा, जो पालिकेकडून वायकरांच्या एका संस्थेला विकसित करण्याकरता दिला गेला होता. तिथे खरं तर रिक्रिएशन ग्राउंड असं त्याच्यावरती आरक्षण होतं.
हे रिक्रिएशन ग्राउंड म्हणजे मनोरंजनाचं केंद्र तिथे बनवण्याचं जे महानगरपालिकेकडून सांगितलं जातं किंवा ती मुभा दिली जाते, त्या अंतर्गत काही अटी शर्ती नियम घातलेले असतात. त्या सगळ्यांचा भंग करून त्या प्लॉटवरती एक रिक्रिएशन ग्राउंड तर तयार केलंच गेलं, तिथे क्लब हाऊस केलं आणि तिथे एक पंचतारांकित सुविधा असलेलं एक हॉटेल तयार करण्याचा मनसुबा किंवा एक हॉटेल तयार केलं गेलं आणि त्यात जवळपास पाचशे करोड रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप रवींद्र वायकरांवर केला गेला. मग ईडी मागे लागली, सी बी आय चौकशी आणि असं सगळं होत असताना रवींद्र वायकर आणि त्यांची पत्नी मनीषा वायकर यांचं जे मातोश्री कनेक्शन आहे, म्हणजे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये त्यांचा वावर आहे. रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे ते थेट व्यावसायिक भागीदार आहेत. अनेक कंपन्या ज्या ज्यामध्ये हे भागीदार आहेत, सहसंचालक आहेत आणि या दोघांच्या ह्या भागीदारीतून ज्या पद्धतीनं अनेक व्यवसाय उभे राहिलेत आणि त्यावरही चौकशी सुरू आहे ई डी आणि सी बी आयच्या मार्फत, त्या रवींद्र वायकरांना आणि त्यांच्या पत्नीला मनीषा वायकरांना ईडीच्या चौकशीची नोटीस जाते आणि त्यानंतर सगळं चित्र पालटायला सुरुवात होतं. आणि पुढचं जे काय आहे ते ईडी शरण गेलेले रवींद्र वायकर म्हणजे काही जण म्हणतात त्यांच्या वयाचा जो तगादा आहे की या वयात त्यांना पोलीस कोठडी सहन होणार नाही किंवा अटक झालेली परवडणार नाही, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे ते पाऊल त्यांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीने आपण एक वेळेस योग्य समजून चालूयात. राजकारणात असं होत असतं, पण यातलं राजकारण जर समजायला गेलो आपण तर रवींद्र वायकरांसारखा एखादा नेता उद्धव ठाकरेंचा गट सोडून एकनाथ शिंदेंसोबत आला तर एकनाथ शिंदेंना त्याचा काय फायदा होणार आहे? एकनाथ शिंदेंना ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून काही निर्देश मिळत आहेत आणि त्यांना काही लोकांना त्यांच्या पक्षात घ्यावं लागतंय, मला मनापासून वाटतंय की एकनाथ शिंदेंना रवींद्र वायकरांनी आपल्या शिवसेनेत येणं फारसं पटलेलं नसावं, कारण हेच रवींद्र वायकर एकनाथ शिंदेंना पाण्यात पाहत होते जेव्हा शिवसेना अखंड होती. एकनाथ शिंदे ठाण्यातून एक उगवतं नेतृत्व म्हणून जेव्हा समोर यायला लागलं आणि त्यांच्यात सी एम बनण्याचं किंवा मुख्यमंत्री बनण्याचं जे पोटेन्शियल दिसू लागलं आणि ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे आणि मातोश्रीवरचे जे भालदार चोपदार आहेत ते एकनाथ शिंदेंना महत्त्व देऊ लागले आणि एकनाथ शिंदे त्यांच्यावर सोपवलेल्या प्रत्येक जबाबदारीवर खरे उतरू लागले, प्रत्येक कसोटीतून ते पार होत गेले. अगदी आर्थिक रसद पुरवणं असो किंवा मनुष्यबळ, मनगटी ताकद या सगळ्या गोष्टींसाठी एकनाथ शिंदे हे एकच नाव मातोश्रीवरती घेतलं जाऊ लागलं आणि तिथेच रवींद्र वायकरांना त्यांच्या महत्त्वाकांक्षेला तडा जातोय. कारण रवींद्र वायकरांची महत्त्वाकांक्षा ही अशी होती की त्यांनाही एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायचं होतं. शिवसेनेत ठाकरे कुटुंबीय हे कधीही सत्तापदावर स्वतः बसत नाहीत.
आणि हे काळ्या दगडावरची रेघ आहे असं जोपर्यंत मानलं जात होतं तो कालावधी होता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट हयातीत होते. बाळासाहेबांच्या जाण्यानंतर ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या एकंदरच वाटचालीत, शिवसेनेच्या एकंदरच वागणुकीत, शिवसेनेच्या ध्येय धोरणात, आयडिओलॉजीत आमूलाग्र बदल घडत गेलेत, त्यातला हा एक बदल होता की ठाकरे कुटुंबियातले पुढची जी पिढी आहे म्हणजे आदित्य ठाकरे असोत की खुद्द उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढवली नाही पण आदित्य ठाकरेंनी निवडणूक लढवली आणि दोन्ही पिता पुत्र अनुक्रमे मुख्यमंत्री आणि पर्यटन विकास मंत्री असे पर्यावरण मंत्री अशी मंत्रिपदं घेऊन मोकळे झाले. अर्थातच जे इच्छुक होते सत्तापदांचे लाभार्थी किंवा जे ज्यांना वाटत होतं की आपल्याला भविष्यात कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा लाभ होईल, कारण ही सगळी मंडळी बाळासाहेबांसोबत शिवसेना बांधण्यात घडवण्यात अग्रेसर होते. त्यांनी कष्ट उपसलेले आहेत. मुंबईच्या उपनगरात म्हणजे जोगेश्वरी गोरेगावपासून सगळा जो विभाग क्रमांक पाच होता पूर्वीचा तो पिंजून काढण्यात जी काही महत्त्वाची मंडळी जी का कार्यरत होती त्यात रवींद्र वायकरांचं नाव घेतलं जातं. रवींद्र वायकर तिथले स्थानिक नगरसेवक, त्यानंतर ते आमदार झाले आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा, जनसंचय दांडगा, त्यात विशेष म्हणजे महिला वर्गांमध्ये त्यांच्याबद्दल एक आत्मीयता आहे. राजकारणात सहसा नेत्यांना नेत्यांबद्दल नेत्यांच्या चारित्र्याबद्दल फारसं चांगलं बोललं जात नाही, पण रवींद्र वायकर यांच्याबद्दल महिला वर्गात एक विशेष आस्था आहे आणि ज्या पद्धतीनं वायकर आपल्या महिला सहकाऱ्यांना वागवतात ते वाखाणण्याजोगं आहे. आणि हे मी स्वतः डोळ्याने पाहिलेलं, त्यामुळे मी ठामपणे सांगू शकतो. हे माझं विधान कित्येकांना पटेलही ज्यांनी वायकरांना प्रत्यक्ष पाहिलं, जे वायकरांना ओळखतात. ही सगळी मंडळी म्हणजे ह्या सगळा हा सगळा महिला वर्ग म्हणा किंवा वायकरांचा जो फौजफाटा आहे त्यांच्या जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातला, तो त्यांच्यासोबत शिंदेंकडे आलाय का हे आपण पाहणं गरजेचं आहे. एकटे रवींद्र वायकर जेव्हा शिंदेंच्या सेनेत प्रवेश करतात तेव्हा शिंदेंच्या सेनेला काय फायदा होऊ शकतो किंवा भारतीय जनता पक्षाला आगामी निवडणुकींच्या दृष्टीने लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकींच्या दृष्टीने काय फायदा होऊ शकतो याचा विचार आपण आधी केला पाहिजे. ही जी काही भरती केली जाते ती खोगीर भरती तर नाही ना, याचाही विचार शिवसेनेच्या म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेच्या चाणक्यांनी करायला हवा. भारत भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ सांगतायत किंवा दिल्लीतलं हायकमांड सुचवतंय की आम्ही याचं नाक दाबलं ईडीच्या मार्फत किंवा सी बी आयच्या मार्फत, तर आता हा शरण येईल तेव्हा त्याला तुम्ही तुमच्या कळपात सामील करून घ्या. तर हा कळपात सामील होणारा जो कोणी प्राणी आहे तो किती ताकदवर आहे आणि त्याची ताकद आपल्या कळपात आल्यानं आपल्या कळपाची ताकद किती वाढणार आहे याचा विचारही एकनाथ शिंदेंनी करायला हवा.
अशा खोगीर भरतीनं कदाचित शिंदेंच्या शिवसेनेचं भविष्यात नुकसानही होईल. कोणी सांगावं, वायकरांच्या येण्यानं शिवसेना मजबूत झाली आहे मुंबई उपनगरात, अशा बातम्या छाप छापून येतील, अशा न्यूज चालवल्या जातील मीडियाच्या माध्यमातून. पण हे कितपत खरं आहे हे तळागाळात उतरून ऑन लोकेशन जाऊन जोगेश्वरी गोरेगाव या विभागात जर तुम्ही तपासणी केली तर तुमच्या लक्षात येईल, तिथल्या शिवसैनिकांशी बोललात तर लक्षात येईल. मागचे दोन दिवस म्हणजे वायकर पक्षप्रवेश करण्याआधीचा दिवस आणि वायकरांनी पक्षप्रवेश केलेला कालचा दिवस, हे दोन्ही दिवस खुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जोगेश्वरी गोरेगाव आणि सगळा जो परिसर आहे ज्याला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ म्हणतो, जिथे गजानन कीर्तिकर खासदार आहेत शिवसेनेचे, त्या मतदारसंघातून गजानन कीर्तिकरांचा पुत्र अमोल कीर्तिकर याची उमेदवारी जाहीर करून काल उद्धव ठाकरेंनी एक सुपर डुपर सिक्सर मारलेला आहे. आणि त्यांच्या या घोषणेच्या मागेपुढे त्यांनी ज्या रॅलीज घेतल्या, ज्या सभा घेतल्या छोट्या छोट्या, त्याला मिळणारा प्रतिसाद हा नक्कीच त्यांच्या विरोधकांच्या उरात धडकी भरवणार आहे. आज तुम्हाला वाटेल की माझा सूर काहीसा बदललेला आहे, मी ज्या उद्धव ठाकरेंवर सातत्याने टीका करत आलो त्यांच्या या बाजूने बोलतोय का, तर नाही, मी सत्य परिस्थिती सांगतोय. मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची शिवसेना या युतीला सावध करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय की तुम्ही ज्या पद्धतीनं जो येईल त्याला घेत चालला आहात त्याची ताकद जोखण्यापूर्वी आणि त्यांना तुमच्यात सामील करून घेण्यापूर्वी अशा पद्धतीनं ईडी शरण गेलेले किंवा आणखीन काही घोटाळ्यात आरोपी असलेले आणि ज्यांच्यावरती डाग लागलेले आहेत अशा लोकांना जेव्हा तुमच्या पक्षात सामील करून घेताय तेव्हा त्यांचा जनाधार किती, त्यांच्या मागे कार्यकर्ते किती आणि त्यांच्या येण्यानं तुमच्या पक्षाला किती लाभ होऊ शकतो याचा आधी विचार करायला हवा. मला वाटतं एकंदर या कालच्या पक्षप्रवेशाबद्दल माझं जे परसेप्शन होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, रवींद्र वायकर शिंदेंच्या शिवसेनेत आल्यानं खरोखरच मुंबई उपनगरात शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे का? आणि शिंदेंच्या शिवसेनेची ताकद जर वाढली असेल तर अर्थात त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होत असणार होणार आहे. मोदींना पंतप्रधान बनवायचं, मोदींचे हात बळकट करायचे आहेत, म्हणून जो येईल त्याला सोबत घेण्याचा जो धडाका लावला आहे तो धडाका कदाचित चुकीच्या मार्गाने जातोय आणि त्यातून सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य मतदारांमध्ये एक चुकीचा मेसेज जातोय, संदेश जातोय. याच्याकडेही या मंडळींनी काळजीपूर्वक आणि कटाक्षानं पाहायला हवं, ही माझी सूचना आहे. तुमचं मत जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.